आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्यास थोडाच कालावधी शिल्लक आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्येही निवडणूक होण्याची दाट शक्यता असून महायुतीमध्ये आतापासूनच फटाके फुटण्यास सुरुवात झाली आहे. या दरम्यानच शिर्डीतील राजकारणात एक खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये थेट भाजपच्याच राजेंद्र पिपाडा यांनी थेट दंड थोपटले. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये जनतेत प्रचंड नाराजी आणि रोष आहे, त्यामुळे ते निवडून येणार नाहीत असं जनतेचं ठाम मत आहे. त्यामुळे शिर्डी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असा लोकांचा आग्रह आहे. जनतेच्या इच्छेला मान देत आपण शिर्डीतून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. तसेच उमेदवार बदलला तरच जागा वाचेल, त्यामुळे शिर्डी मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी वरिष्ठांकडे करणार आहे. या मतदारसंघामध्ये वर्षानुवर्ष सत्ता केंद्र एकाच कुटुंबात असल्यानं जनतेमध्ये नाराजी आहे. याआधीही आपण विखे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढली होती. 11 फेऱ्यांपर्यंत 13,000 मतांनी आघाडीवरही होतो, पण थोडक्यात पराभव झाला. त्यानंतरच्या निवडणुकीत पक्षशिस्त पाळत निवडणूक लढलो नाही. मात्र आता इथून उमेदवारी मिळावी यासाठी वरिष्ठ नेत्यांना भेटणार असल्याचंही पिपाडा म्हणाले. यानंतर नगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या दोन्ही खासदारांचा सत्कार सोहळ्यामध्ये भाजप नेते राजेंद्र पिपाडा यांनी हजेरी लावली. ते काँग्रेसच्या स्टेजवर दिसल्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून राजेंद्र पिपाडा यांची ओळख आहे. विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी भाजपकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र या मागणीनंतर पिपाडा हे थेट विखे पाटलांचे कट्टर विरोधक बाळासाहेब थोरात यांच्या सोबत दिसल्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र पिपाडा हे महाविकास आघाडीच्या जवळ जात आहेत का? येणाऱ्या काळात राजेंद्र पिपाडा नेमका काय निर्णय घेणार? राजेंद्र पिपाडा भाजपची साथ सोडणार का? याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.